हे जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा, हे जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा. छाती वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड चाल. हे तलवार गेली तरी हातात आलं पेन, तलवार गेली तरी हातात आलं पेन. एकटाच लढला छाती ठोकून, एकटाच लढला छाती ठोकून. नमस्कार मित्रांनो, मी अनन्या नारायण खैरणार. कदाचित तुम्हाला माझ्या गाण्यावरून माझ्या वक्तृत्वाचा विषय तर कळालाच असेल. होय, माझ्या भाषणाचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांची जयंती जगातील 125 देश साजरी करतात. ज्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावे लागले, त्यांनीच या जगातील सर्वात महान संविधान लिहिले असे हे महामानव, ज्यांनी रक्ताचा एकही थेंब न सांडता सामाजिक, धार्मिक, राजनैतिक अशा अनेक क्रांती घडवून आणल्या असे हे महाक्रांतिकारी, ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधले असे हे रूढ प्रवर्तक म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश येथील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, काही वर्षांपूर्वीच कोलंबिया विश्वविद्यापीठाने एक उत्सवाचा भाग म्हणून एक यादी जाहीर केली होती. ती यादी होती कोलंबिया विश्वविद्यापीठात शिकणाऱ्या सर्व उत्कृष्ट 40 विद्यार्थ्यांची आणि त्या यादीतील एकमेव भारतीय आणि तेही प्रथम क्रमांकावर म्हणजेच कोलंबिया विश्वविद्यापीठात शिकणारा आजपर्यंतचा सर्व उत्कृष्ट विद्यार्थी आणि ते नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, तुम्हाला कोणालाच सांगायची गरज नाही की हे यश मिळवण्यासाठी त्यांना किती कष्ट करावे लागले. परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील काही अब्जाधीश होते का करोडपती होते? जर ते अब्जाधीश होते तर ते एखाद्या सोन्याच्या विटांचं घर बांधू शकत होते, पण नाही, त्यांच्याकडे एवढे पैसे नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांकडे त्यांना एक पुस्तक घेऊन द्यायचे देखील पैसे नव्हते. रामजी उपाशी राहायचे आणि आपल्या पोराला पुस्तक आणून द्यायचे. अहो, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक गुण माहिती आहे का? 10 वर्षांपूर्वी वाचलेल्या पुस्तकातील जर त्यांना विचारलं 375व्या पानामधील चौथ्या उताराची तिसरी ओळ काय, तर ते त्याचं उत्तर बरोबर सांगायचे. अहो, कितीही बुद्धिमत्ता नाही, त्यांना देवाने थोडीशी जास्तच दिली असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक शिकवण जी कदाचित आपल्याला जगाच्याही पलीकडे घेऊन जाऊ शकते. नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा. नाचून मोठे होऊ नका तर वाचून व्हा. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करा. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करा. जर तुमच्याकडे दोन नाणे असतील तर एका नाण्याची भाकर घ्या आणि एका नाण्याचं पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगवण्याची कला शिकवेल. सागराचे पाणी कधी अटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद भीम जयंतीचा सुटणार नाही, तरी नाद भीम जयंतीचा सुटणार नाही. जय हिंद, जय भारत, जय भीम.